तू माझ्याबद्दल जाम ओळखतो खूप, सर्व ऑल टोटल सांगू शकते. आता सांग पुढचा काहीतरी सांग. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा विशेष ब्लॉग या गोष्टीवर आहे. तर आज गणेश चतुर्थी आहे, 7 सप्टेंबर. तर आजचा दिवस आपला म्हणजे गावाकडे पण चांगल्याच पद्धतीने साजरा केला आणि मुंबईमध्ये तर भरपूर मोठ्या पद्धतीने मुंबईमध्ये गणपतीचा सण साजरा केला जातो. आणि आता म्हणजे गावाकडे जी पद्धत असते किंवा गेल्या वर्षी पण मी ब्लॉग बनवला होता आणि त्याच्या आधीच्या वर्षी पण होता. तर गावाकडे जी पद्धत फॉलो केली जाते, म्हणजे जी पद्धतीत बनवलं म्हणजे केले जातं साजरा पहिला गणेश चतुर्थीचा पहिला दिवस, तो दिवस मी आज दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि गेल्या वर्षी पण केला होता, पण त्याच्यापेक्षा आता यंदा जास्त मजा येईल असं मला वाटतंय. तर मग तुम्ही पण राहा कंटिन्यू आपल्यासोबत, भेटूया आपण पुढे. काय होतंय, आजचा दिवस कसा जातोय, म्हणजे पूर्ण गावाकडे जी पारंपरिक पद्धतीत जो गणपतीचा सण साजरा केला जातो तसा आपण करणार आहोत. तर चला बघूया काय होतंय आज दिवसाभरात, भेटूया पुढे. चला कंटिन्यू. तर मी आता भाटात गेलो होतो, म्हणजे आमचा गणपती जिथं असतो तिथं गेलो होतो. तर तिथं अजून तयारी झाली, म्हणजे तयारी झाली, पूजन अजून झालं आहे नाही. तर मी फक्त जाऊन एक नजर मारून आलो आणि परत आता गावात चाललो. तर चला गावात जाऊया आपण. तर मला शूटिंग काढायसाठी, फक्त व्हिडिओ काढायसाठी बोलवलं आहे. व्हिडिओ काढायसाठी बोलवलं आहे. व्हिडिओ काढायसाठी खास कॉल करून आमंत्रण दिलं आहे की गणपती आणायला ये म्हणून. आता मी पण जाणारच होतो तिकडं, म्हणजे जिथून आमच्या गावातले गणपती जास्त जातात तिकडं चाललो आहे आता आम्ही तिघं पण. तर जाऊया चला.
बरोबर चेहरा बिरा.
हा तरी कधी येईल ब्लॉगमध्ये. मोरया.
डायरेक्ट 100.
पुढं पुढं.
तर आता ओमकार बरेसांच्या चिंतामणीचं आगमन झालं आहे. आत्ताच झालं आहे चिंतामणीचं आगमन ओमकार बरेसांचा. आणि बाकीचे लोक पण चाललेत गणपती आणायला. हे बघ. तर आता आपण जाऊया हे फोटोशूट करायला, कारण फोटोशूट करतो कारण मेकअप उतरला तर मग नंतर उपयोग नाही होणार काय, म्हणून फोटोशूट करतो, नंतर भेटू आपण. विशालभाईची ड्रेसिंग बघा, मराठी शाळेतली खाकी पॅन्ट घालून आला आणि शर्ट. ओ काय ड्रेसिंग आहे यार. या गली बॉय, गली बॉय, गली बॉय, गली बॉय, चपरी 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 बोलते, चपरी गली बॉय. मग तू पण ते चपरी चपरी. तो फायनली फोटोशूट झालेला आहे आणि आता परत समुद्रावर चाललेलो फोटोशूटच करायला. म्हणजे बहुतेक गणपती तर गेलेले आहेत, काही काही गणपती अजून यायचे बाकी आहेत. हे बघा, इथून इथून गणपती जातात आपले. तर आता घरी चाललोय, घरी गेल्यानंतर आपण भेटू. गणपतीची मूर्ती बघितली असेल तर एकदम मस्त होती. आम्ही आता गावातून चाललो होतो, जरा समुद्रावर चाललो आहे, पण मूर्ती एक नंबर होती, छान वाटलं बघून. चला समुद्रावर जाऊया डायरेक्ट. गणपती स्पेशल डे, हे बघा ड्रेसिंग बघा कसली मारली सनी पाटील आणि स्वप्नील पाटील. तर मी आता घरी आलो होतो, म्हणजे आमच्या घरी पूजन चालू आहे. मी सकाळपासून आलेलो, म्हणजे सकाळी एक फेरी झाली होती आणि आता गावातून पूर्ण झाल्यानंतर मी आता इकडं आलो आहे. म्हणजे पूजन चालू आहे आतमध्ये, तो बघा आतमध्ये पूजन चालू आहे. आणि मग पूजन झाला की आरती वगैरे, मी पूजन वगैरे कसं करतात ते दाखवतो तुम्हाला, कारण ती गोष्ट म्हणजे तुम्हाला हा ब्लॉग आपला त्याच्यासाठीच आहे की पारंपरिक पद्धतीने गावाकडे कसे करतात, गणेश चतुर्थी कशी साजरी करतात पारंपरिक पद्धतीने गावाकडे, ते दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर मी ते दाखवतो पूर्ण तुम्हाला, तर बघत राहा. पण
तुझा फोन होता ना खाली चाललास?
त्याच्यावर. आता आमची आरती संपलेली आहे आणि पूजेचा जास्त मी घेतला नाही, कारण मी आतमध्ये होतो रूममध्ये, त्याच्यामुळे. आपण माझी ढोलकी वाजवून बघितलं ना, एकदम मी बेकारच वाजवतो एकदम. असंच मी वाजवत होतो, तर आर्यननी कॅप्चर केला. आर्यनकडे कॅमेरा होता आपला, पण मी रतीशपेक्षा बेकार वाजवली होती ढोलकी. तर आता पाया पडायला जातो. हे बघा, आताच झालं आहे पूजन, सर्व पाया पडतात, मी पाया पडतो आणि मग डायरेक्ट जेवतो. आणि जेवून जरा बाहेर जायचा प्लॅन आहे, मी तुम्हाला सांगतो नंतर. चला भेटूया. तर आपला व्लॉग थांबला होता, म्हणजे कंटिन्यू नव्हता झाला. तर मगाशी मी घरी जेवलो, तिकडे पूजन झाल्यानंतर जेवलो आम्ही सर्व लोक. आणि त्याच्यानंतर मी चरीला गेलो होतो जरा गणपती बघायला माझ्या रिलेटिव्समध्ये.
तर मी तिकडून आता गणपती बघून जस्ट आलो, मोबाईल चार्जिंग केला आणि आता मी चाललो गावात. गणपती माझ्या सर्व फ्रेंडचे जे गणपती आहेत ना, ते सर्वजण मिळून आम्ही सर्व बघायला चाललो आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरी घरी असं चाललो आहे. तर तिथं पण <laughs> काय मजा येईल, तर बघूया आपण पुढं काय मजा येते. चला भेटूया. आता पहिला स्टॉप जयकडे झालेला आहे आणि गँग सर्व जयकडे बसलेले आहे बघा. ओ आणि आम्ही जयकडे आलेलो. पहिला स्टॉप जयकडे. Thanks thanks. पहिला स्टॉप जयगड झालाय आमचा आणि जयचा गणपती जातो तुम्हाला. थांबा.
येतच तू.
नाही नाही, पहिला विचारू बायकोला, आता आलो मारेल तुला.
झाड नाही, बाहेरच नाही नाही पडत तू.
लाईट हलवला तो कधीशी तो नुसतं बाहेरच मारतोय सर्वे जातो.
जय गणपती. गणपती मुलं घरात नाही आहे, जय घरातच होता सकाळपासून, घरातच आहे बायकोच्या भीतीने. बायकोला घाबरून कारणच आहे, सकाळपासून घरातून बाहेर नाही पडलाय. बायकोने काठी काढून ठेवली. चला, आमचा पहिला स्टॉप झालेला आहे जयकडं.
हे चप्पल दबाकली लगेच.
आता आपण जातोय वेदांकडे. चला तिकडे जाऊया डायरेक्ट. फुल डीजे ऑपरेटिंग चालू आहे, फुल डीजे ऑपरेटिंग वेदांत पाटील यांच्या घरी. वेदांतकडं पहिल्यांदाच गणपती बसला यंदा, म्हणजे त्याचा नवीन घर त्याने बांधलं म्हणून त्यांनी 1.5 दिवसाचा गणपती ठेवला. आज त्याचा पहिल्यांदा त्याच्याकडे गणपती बसला आणि मूर्ती एकदम छोटीशीच आहे पण एक नंबर बघायला भारी वाटते. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये पुढे आधीच्या, म्हणजे जेव्हा मी सिनेमॅटिक दाखवलं तेव्हा, पण मूर्ती एकदम भारी, मला जाम आवडली. तर आता इथून दुसरीकडे कुठेतरी जाऊया, दुसरीकडे जाऊया. आता बघू पुढचा स्टॉप कुठं होतो. संध्याकाळी जागरण आहे ना? संध्याकाळी जागरण आहे आपला इथं, डायरेक्ट संध्याकाळी जागरण आहे. तू माझ्याबद्दल जाम ओळखतो खूप, सर्व ऑल टोटल सांगू शकते. आता सांग पुढचा काहीतरी सांग. तर आपला अनुपच्या इकडचा झालेला आहे गणपती. आता अनुपकडे आलो होतो आणि आता आपण चाललेलो आहोत दुसरा कुठेतरी गावात मित्राचा गणपती आहे, तिकडे बघूया. चला डायरेक्ट सगळी फलटणच घेऊन आलेलो आहे डायरेक्ट. चला जाऊया आपण डायरेक्ट.
आणि आता आपण आलेलो आहोत खेतवाडीचा राजा बघायला, ऋषिकेश यांचा खेतवाडीचा राजा. या अशा वायरी बिरीमधून एवढे गल्लीतून कसा काय घरात एवढा जाते बघा. या घरात खेतवाडीचा राजा बघायला या. गणपती बाप्पा या बघा. अलिबागमध्ये सर्वात टॉपचा डेकोरेशन केलाय ऋषिकेश पाटील यांनी, एकदम जबरदस्त खेतवाडीचा महाराजा. हा झुंबर आहे ना, हा झुंबर 1.5 लाखाचा आहे,
गजब बेइज्जती है।
सोन्याचा खास बनवला एकदम. आता खेतवाडीचा राजा बघून आम्ही चाललोय नाक्यावर. नाक्यावर
लालबागला
चला आता आपण डायरेक्ट नाक्यावर जाऊया. आता नाक्यावर आमचा म्हणजे आमचा इथं नाही गणपती, तिकडं भाटान.
नाक्यावर नाही तुमचे तर कौन जाईल मग भाटात आहे.
हा आमचा तिकडं गणेश गल्लीचा राजा, भाट गल्लीचा राजा तिकडं आहे.
मुंबईचा राजा बघू.
चला आता भाट गल्लीत जाऊया. आणि बंटी यांच्या
गणपती बाप्पा मोरया.
मुंबईचा राजा बघायला आलोय,
बोलतोय मुंबईचा राजा.
परेलचा मुंबईचा राजा.
प्रसाद घे वळे घे काय.
तर आता बंटी यांच्या घे ये तू, ह्याला घेते. तर आता बंटी संजयकडून झालेला आहे मुंबईचा राजा बघून.
बघ वेफर त्याला सांगून डबल हाणायला सांगितलं, एवढा घाणेरडा पोरगा.
आणि आता कुठला आता ओम्या यांच्याकडे चाललोय, वडाल्याचा राजकुमार बघायला ओम्या यांच्याकडे. डेली ड्रेसिंग बघा, डेलीची ड्रेसिंग ही बघा, ही बघा डेलीची ड्रेसिंग ही बघा, डेली ड्रेसिंग असते हीच. चला हो सोय करा, आता आलोय तुमच्याकडं. चला वडालाचा राजकुमार बघायला आलेले आहोत आता. हो हो क्या लुक है. हा हा एक नंबर सर्वात डेकोरेशन बनवलेला आहे, कारण तो मिनी बनवलेला आहे म्हणून. Thanks.
तर आता आपण आलेलो आहोत, पुढे आलो का काय माहिती नाही तो.
अरे वडालाचा राजकुमार घे.
मोबाईलचा राजकुमार ओमॅनचा होता.
हो मॅन.
तर आता आपण आलेलो आहोत उमरखाडीचा राजा बघायला. हे बघा आयुष्यांच्या घरी, आयुष्यांच्या घरी उमरखाडीचा राजा आलाय. मोरया. चला.
कद्या कसा विषय म्हणजे ही आपल्या हक्काची माणसं आहेत, मग यांच्याकडे आपल्याला जायला लागतं.
हो यार.
विषय असा.
हे कसला खाते.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
एक थंड्यासाठी थांबलेला हो, एक थंडा पिवासाठी थांबलेला. आयुष खुशब किती झालाय त्यांच्या घरी गणपती बघायला आलं तर. हो काय असतंय हो. तर आता आम्ही आलेलो आहोत खेतवाडीचा महाराजा बघायला, म्हणजे आमच्या घरी. हे बघा आमच्याकडे चाललोय आणि तुम्ही दुपारी बघितलं असेल आपला गणपती. तर खेतवाडीचा महाराजा बघायला आलो आता. चला डायरेक्ट आतमध्ये चला. तर आता आम्ही आलेलो आहोत चेंबूरचा चिंतामणी बघायला, विक्की पाटील यांच्या घरी चेंबूरचा चिंतामणी बघायला आलोय. तर आता जाऊया आतमध्ये, बघूया डेकोरेशन कसा वाटतंय आणि काय. विकी विकी विक्की तर बसलाय इथं हा बघा. चला आता आतमध्ये जाऊया. काय डेकोरेशन केलाय बाबा बाबा, बेकार हो, बेकार एकदम. काय डेकोरेशन केलाय, कर्जाचा डोंगर उभा केलाय, कर्जाचा डोंगर.
मच्छी मार्केटचे दोन मासे.
हो.
ठीक आहे, thanks.
तर आता राजू यांच्याकडे आलोय आणि हा आहे काला चौकीचा महाराजा. ये गप बस.
देसी देसी.
चला. And this is Daisy Rajiv Mali. चला. आणि या स्पीकरांची प्राइस ना जाम महाग आहे, महाग आहे जाम. चला आता आतमध्ये जाऊ गणपती बघायला.
2,000 years later.
मथुरेच्या बाजार. निघाल्या मथुरेच्या पैजण वाजती. पुंडलिकाच्या भेटी. आहा. हरी गोपाळ विठ्ठल. हा गोयदा कुणाचा? काय गावाचा गोळी आलं रे, काय कोणी पाहिलं?
चंद्रभागा नदी तीरावर मंदिर विठ्ठलाचे सुंदर.
काय पाहिजे बायांना मान, काय पाहिजे?
काय पाहिजे बायांना मान? मोटार मागतान मोटार. सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार. हे सोन्याचे
सो फायनली आपल्या ब्लॉगचा काल एंड झाला, म्हणजे रात्रीच झाला आणि मी झोपलो जाऊन घरी. म्हणजे कमसे कम मी ब्लॉग बंद केला, नंतर शूटिंग नाही घेतली, नंतर तर अजून मजा आली, पण ती घेता नाही आली कारण माझ्या मोबाईल चार्जिंग संपली म्हणून. तर रात्री घरी गेलो, काहीतरी 2:30-3 वाजता घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर मग ब्लॉग एडिट करत होतो. अर्धा एडिट झाला होता आणि अर्धा आता कामावर केला. आणि आता दुपारी मी ब्लॉग अपलोड करेन, म्हणजे आज दुसऱ्या दिवशी गणपतीच्या आज अपलोड करेन. तर ब्लॉग बघा, आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, आणि नवीन असेल तर नक्कीच करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या नोटिफिकेशन येत जातील, म्हणजे तुम्ही सर्वात आधी तुम्ही आपला ब्लॉग बघाल. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आता ब्लॉग कंटिन्यू राहतील, कारण गणपतीचा आपला दिवस आहे, तर आपला भजन मंडळ तर बसणारच. आपला हा स्पेशल ब्लॉग असेल एक भजन मंडळाचा, तर बघूया, कंटिन्यू करू आपण तो. भेटूया चला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.